सगळ्यांना नमस्कार. मी चालले होते गावठी पूनम ताईला भेटण्यासाठी त्यांच्या गावी. हे आमचं सांगोला आहे. सांगोल्यावरून जावं लागते त्यांच्या गावाला. जाताना बघा बा आजूबाजूला डाळिंबाच्या बागा, किती मस्त निसर्ग सौंदर्य आहे. मी गाडीवरच चालले होते. मला खूप छान वाटत होतं मला आणि नेहमी मला गाडीवरचाच प्रवास आवडतो. फायनली आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो आणि त्यांनी खूप छान स्वागत केलं. त्या स्वभावाला पण खूप छान आहेत पूनमताई. आणि त्या माझी मला सांगत होत्या की ह्या खूप छान व्हिडिओ करतेत, ह्यांचा इंस्टाग्रामला पण I D आहे आणि यूट्यूबला पण त्या सांगतील, तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा त्यांना, ह्या ताईचे पण व्हिडिओ खूप छान असतात असं त्या व्हिडिओमध्ये त्या सांगत होत्या सगळ्यांना. आणि त्या खूप छान आहेत गे आणि सगळ्यांना सांगत होत्या ह्या ताईला सपोर्ट करा असं. मग आम्ही दोघी भेटलो, छान वाटलं, गप्पा मारल्या असं मस्त. गप्पा गोष्टी मारून झाल्यावर पूनमताईंसोबत एक रील बनवली. पूनमताई म्हटल्या चला आपण एक रील बनवूया, म्हणून बनवली. मला काही फार ॲक्शन येत नव्हती, तरीही त्यांच्यासोबत मी हातवारे करायचा प्रयत्न करत होती, तरी पण छान वाटलं, मस्त वाटलं. मला खूप हसायलाही येत होतं आणि छानही खूप वाटत होतं. आमचा दिवस. त्यांच्या घरून परत निघताना रस्त्यामध्ये येता येता एक आजी शेळ्या हिंडवत होती. मग मला एक रील करण्याचा मूड झाला, म्हणून आम्ही रस्त्यात थांबलो आणि आजीला विचारलं, आजी तुमच्या शेळ्यांबरोबर व्हिडिओ करू का? तर आजी करा बोलल्या, म्हणून आम्ही व्हिडिओ केला.